मग याच्यामध्ये ठिणगी कुठं पडली?
आपण
नाही, ठिणगी कुठं पडली आणि तुम्हाला कुठं दिसली?
नगरविकास खात्याचे सगळे निर्णय मुख्यमंत्र्यांच्या इंटरफेरन्स या पार्श्वभूमीवर.
नाही, हा तुमचा ओरा असतो, तुमची सूत्रांकडची माहिती असते. माननीय eknath shinde साहेब आणि देवेंद्रजींमधलं बॉन्डिंग हे अतिशय चांगलं आहे, मी अनेक वेळा सांगितलेलं आहे. काल स्वतः माननीय eknath shinde साहेब उपराष्ट्रपती पदांच्या शपथविधीसाठी देखील गेले होते. त्याच्यामुळे देवेंद्रजींनी एखादा जर नगरविकासचा निर्णय घेतला तर ते शिंदे साहेबांची चर्चा करून घेतात. आता ती चर्चा करत असताना आम्हाला सगळ्यांना सांगावं किंवा तुम्हाला सांगावं असं काय त्यांच्यावर बंधन असू नये. त्याच्यामुळं मला असं वाटतं की कुठेही वाद नाही. तुमच्याकडे जी काही बातमी पोचवली जाते ही विरोधकांकडनं पोचवली जाते, कारण त्यांना हे बघवत नाही की सरकार अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे. ओबीसी वर अन्याय न होता हैदराबाद गॅजेटरी सरकारनं लागू केलेला आहे. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक NDA जिंकलेला आहे. हे काही लोकांच्या अंगवळणी पडत नसल्यामुळं हे काहीतरी नवीन वाद निर्माण झाले तसं दाखवायचं आणि स्वतःची मताची पोळी भाजून घ्यायची, हे काही लोकांचं राजकारण आहे. त्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलेलं बरं.